आता जसं मी करेन तसं सगळ्यांना करायचं. सगळ्या सगळ्या. सगळ्या सगळ्या. सगळ्यांच्या हात कमरेवरती. अमिता, याला घे, अमिता. यांना तिकडच्या, तिकडच्या. शीतलताई, शीतलताई, ते सरकून गेलं पलीकडे तिकडे. हा, आता एक गोष्ट तुम्हाला सांगतो मी. मी कोणाला आग्रह करण्यापेक्षा एक तीन प्रश्न मी नेहमी प्रत्येक कार्यक्रमाला गेलो विचार. तुम्ही स्वतःचा कधी विचार केलाय का? स्वतःसाठी जगले असं कोणी इथे? असं अजिबात कोणीच नाही की मी स्वतःसाठी जगले. आहे का असं कोणी? सकाळी उठल्यापासून संसाराचं करणं, नवऱ्याचं करणं, मुलाबाळांचं करणं, हे सगळ्या गोष्टी तुम्ही करत आलात, पण स्वतःसाठी जगता आलं का? अजिबात नाही. त्यामुळे आणि तिसरी महत्वाची गोष्ट, तुम्ही कितीही चांगलं करा, तुम्ही कितीही चांगलं करा, लोक नाव ठेवण्याचं काम करणार. एखादी 10,000ची साडी नेसून आली ना, शेजारची म्हणून काय नाही, कीर्तीमधून 400ची आणली पण 10,000चा रुबाब करते. खरं कुठे? एखाद्याने 10 तोळ्याचं मंगळसूत्र घातलं पण तरी शेजारची म्हणून काय नाही, 1 ग्राम चालले, मिशोवरून 1 ग्रामचं मागवलंय आणि 10 तोळ्याचं दाखवत. तुम्ही किती चांगलं करा, काय म्हणतील याचा अजिबात विचार करू नका. मला काय वाटतंय, मला माझं स्वतःचं जीवन कसं जगायचंय आणि माझ्या आयुष्याचा आनंद कसा लुटायचा आहे. काल माझ्याबरोबर ती बोलत होती, आज या जगात नाही. कोरोनामध्ये आपण या सगळ्या गोष्टी पाहिल्यात.
आता अलीकडे आपल्याला कळतंय, कालपर्यंत तो चांगला खेळत होता, अटॅक यायला गेलाय. म्हणून उद्या काय घडत याच्यापेक्षा मला काय वाटतंय फार महत्वाचं आणि माझ्या आनंदासाठी मला खेळणं गरजेचं आहे. 10 वहिनी आतमध्ये या, 10 कुठल्या सगळ्यात जास्त चेंडू ज्यांचे बकेटमध्ये असतील त्या या गेमच्या विजेत्या ठरणार नाही. या गेमच्या विजेते ठरणार नाही. तुम्हाला काय करायचंय? पळत पळत यायचंय, यातला एक चेंडू उचलायचा, बकेटमध्ये नेऊन टाकायचा. जोपर्यंत इथले चेंडू संपत नाही तोपर्यंत चेंडू तुम्हाला घेऊन पळायचे. इथले चेंडू संपल्यानंतर तुम्हाला शेजारी जिथे जिथे तुम्हाला बकेट दिसते तिथे तुम्हाला डल्ला मारायचा आहे. म्हणजे चोरी करायची. आज चोरी करायला शिकवणार. काय करायचंय? शेजारचे बकेट, तिचं बकेट, त्या वहिनीचं बकेट, त्या वहिनी, कुठलं जिथे जिथे बकेट दिसते तिथून एक एक चेंडू तुम्हाला चोरायचा. किती चोरताना एकच चेंडू चोरायचा आहे. पण अट काय नीट ऐकून घ्या. चेंडू चोरत असताना आपला मात्र कुणाला चोरून द्यायचा नाही, पण आपण चोरून देत नसताना कुणी शेवटपर्यंत बकेटला हात लावणार नाही. सागरचं एक वैशिष्ट्य लय मोठ्या, हजर जबाबीपणा, म्हणजे कुणी काही बोलू द्या पण मोजक्या टायमाला काय बोलायची याच्याकडे खरंच कौशल्य घेण्यासारखं. एका प्रश्नाचं उत्तर दे, हो किंवा नाही. काय उत्तर द्यायचं? हो किंवा नाही. बहिणीने मारणं बंद केलं आहे की नाही? हो किंवा नाही?
हो.
पहिलं का मारत होते तुम्ही त्यांना? आता सारखे सारखं आमच्या भावाला मारायचं नाही. हा, त्याला 2 मिनिटं खाली सोडा. हा, तू ते किती नो? हा, नाही, 2 मिनिटं घ्या फक्त. हा, आजी जा बाबा, आजी कर, आजी, आजी त्याच्या आजी आजी कर, आजी. हा, आजी आली बघ. आणि त्याला डबल खेळा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. वा, वा, जोरदार टाळ्या.
कशाला सख्या सजना सांग
लुकणारा दिवा.
बनवा जिव्हारे धुमसल.
3.
साहेबांनी, ग्रामपंचायतनी महिलांकरता हा कार्यक्रम ठेवलाय, काय सांगाल त्यांना?
आजचा जो कार्यक्रम आहे, कारण की आपल्या नवरात्री महोत्सवामध्ये कार्यक्रम झाला नव्हता, त्यामुळे सर्व महिलांची इच्छा होती की आपल्या गावामध्ये होम मिनिस्टरचा कार्यक्रम होणं गरजेचं आहे आणि तो आज या निमित्ताने गुलाबशेठ पारखे यांच्या माध्यमातून होत आहे, याचा मला जास्त आनंद वाटतो. आणि यामध्ये सर्व महिला खूप आनंदाने आणि सर्वात जास्त महिला आल्या ते याचा सगळ्यात जास्त आनंद होतो की सर्वांनी आनंदाने येऊन पार्टिसिपेट करतात ते.
जोरदार टाळ्या. लॉक करायचा अधिकार पुन्हा आहे, पण हात सोडून तुम्ही पळू शकत नाही. ओके.
हात जड.
हा, पलीकडे सरका. नाही कळलं? नाही की समजा? हा, थांबा, त्याला काय कळालंय, थांबा, ऐका. त्याला सरका तिकडं. हा, तिकडे सरका, पलीकडे सरका, पलीकडे. ओके, ऐका मी काय सांगतोय, थोडं सरका इकडे. हा, समोर आपलं लक्षात ठेवा, कुठलं बकेट आहे आपलं. नियम क्रमांक 1. हात लावणार नाही. मी 3 म्हटलं बरोबर तुम्हाला दोरा बाहेर काढायचा आहे आणि ज्या ताईची वहिनीची गुंडी सगळ्यात पहिल्यांदा सफेद गुंडी दिसेल तिने फक्त पुढे हात वर करायचं, पुढे यायचे. तुमची गुंडी झाली मोकळी आणि आतली सफेद गुंडी दिसली आणि तुम्ही जागाच उभे राहिलात, हात वर केला नाही, तुम्ही फायनलला जाणार नाही. गुंडी ज्याची पहिल्यांदा मोकळी होईल तिने हात वर करायचा, त्याच वहिनीचा नंबर ग्राह्य धरला जाईल. रेडी? 1 1 2 चल 3. यांचं कसं, याला त्या गुंडीचं गणित माहिती ना बरोबर? टेलरिंग बाई आहे ते, बरोबर पटापटा पटापटा सुई धागा धागा सुई. कसं वाटलं खेळून?
छान वाटलं खेळ.
मी कुठे काय म्हणले?
एन्जॉय केला, फुल एन्जॉय.
आपण ट्रिपला नाही गेलो.
तुम्हाला काही स्टॅच्यू ऑफ युनिटी केलं की असं जागा थांबायचं? गोल गोल पळायचं नाही, इकडून तिकडून कुठे पण पळा, पण गोल गोल पळायचं नाही. जागा कुठं सोडा एकमेकीची, जागेवर थांबायचं नाही. 1 2 3 स्टार्ट.
मना पुन्हा माझ्या तू काही केल्या जाईना.
पुढे आलो, पुढे आलो, पुढे आलो, पुढे आलो. दोघी बघितलं का? राजा भाऊ, खालून वरून. 1 2 3 स्टार्ट.
धिंगाणा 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 आता होऊ दे धिंगाणा, धिंगाणा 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 आता होऊ दे धिंगाणा.
ज्याचं फुटलं ते खाली बसा. हा सचिन आला, थांब. मेंबर बाई तर मोठी भाऊ. मेंबर बाबूराव. पण आमच्या बहिणीला होम मिनिस्टरची प्रचंड आवड आहे. काल्याला माहेरी कार्यक्रम होता 19 तारखेला, 2 वाजेपर्यंत माझ्याबरोबर जागी होती. म्हणजे कार्यक्रम भाऊचा बघायला जायचंय. आतमध्ये आतमध्ये ताई तू उभी राहा. आता हिच्या पलीकडे तुम्ही यायचं नाही. अंदर, अरे अंदर जाने का. हा अश्विनी तू उभी राहा, तू इधर आ. आगे आगे अर्चना ताई, आगे थोडी थोडी आगे. तुम तुम तुम. Okay ready, 1 2 3 start. तुम्हाला फुटा घ्या लगेच असेल, दाखव सगळ्यांसमोर. छुपाटे का नाही? काय झालं? बरं आहेत ना? मी म्हणलं मध्येच काय झालं यांना? 1 2 3 स्टार्ट.
कॉलेज मधल्या लेक्चरला लक्ष लागना.
केव्हा तुम्ही कशा जिंकलात याची चर्चा गाव करणार नाही, पण तुम्ही कशा खेळलात याची चर्चा गाव करेल. त्यामुळे जिंकण्यापेक्षा तुम्ही कसा खेळ केला हे महत्वाचं. अटॅक करून खेळा. ही छत्रपतींची भूमी आहे. हा नाही नाही, इकडे आतमध्येच याच्या चटईवर यायचं नाही. हा ह्या चटईवर जायचं नाही. मी रागे लय डेंजर आहे. मला अर्चना ताईला आता उलटीच करतात का काय कळा ना, खालून बसल्या होत्या अशा. म्हणजे आता कुस्ती का काय? 1 2 3 स्टार्ट. अंदर अंदर. आत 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 आत. ये!
आतमध्ये, त्याच्यावर जायचं नाही, आतमध्ये. आणि जरा तुमचं कला दाखवा, कला. आता कला दाखवा. दोघी मिळून तिसरी गाठली कोणती पण कधी एखादी तर बघा. ठरवा दोघी कोण. 1, 2, 3, स्टार्ट. गाड्या, गाड्या, गाड्या. थांबा, थांबा. तुम्ही पण आतमध्ये. प्रत्येक गेमला आपण तिघी तिघी फायनल नेल्यात, बरोबर ना? आणि याही गेमला आपण तिघीच फायनल नेतोय, त्यामुळे तुम्ही पण फायनल आहात. हो, झालं पाहिजे तिघींसाठी. पुढच्या गेमला 10 जण आतमध्ये चला पटकन लवकर, 10, 15. कपाळ, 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 कपाळ. खाली काय येण्याच्या नादी लागलं काय? लागला खाली बघायला. स्वतःचं नाक, स्वतःचं कान, नाक, कान, नाक, कान. ताट उभे राहा, ताट उभे राहा, ताट उभे राहा. नाक, कान, पडदा आला तशी. नाक, कान, नाक, कान, नाक, कान, पाठ, पाठ, पाठ. ही रिंग उचलायची. ती अजून म्हणतात, आज काय करायची नेमकी? छोटी रिंग, छोटी रिंग. आता उतारी. तू तर अशीच करते. गाडी लेके. ला ला ला.